मराठा आणि धनगर आरक्षणाच्या घोषणा प्रत्यक्षात गाजर, अजित पवार यांनी उदाहरणासहीत दिले दाखले. आगामी lok sabha आणि vidhan sabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा आणि धनगर आरक्षणाबाबत करण्यात आलेल्या घोषणा केवळ गाजर असल्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर आरक्षणाबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर चेकमेट टाईम्सने आज अजित पवार यांना याबाबत विचारणा केली. पुण्यातील वारजे भागातील नगरसेविका दिपाली धुमाळ आणि बाबा धुमाळ यांच्या प्रयत्नातून बांधण्यात येत असलेल्या सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन करण्यासाठी अजित पवार आले असताना त्यांना ही विचारणा करण्यात आली. पहा काय म्हणालेत धनगर आणि मराठा आरक्षणाबाबत अजित पवार.
मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्र्यांनी बरोबर पाच वर्षापूर्वी माझ्याच बारामतीमध्ये येऊन आरक्षण देणार असं सांगितलेलं होतं. काल त्यांनी आरक्षण दिलेलं नाही. पुन्हा शब्दांची फिरवाफिरव त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. ह्या समाज आपल्यापासून बाजूला जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. वास्तविक केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे. निवडणुका जवळ आलेल्या पाहून वेळ मारून नेण्याच्या करता हा केविलवाणा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा चाललेला आहे. त्यांना खरोखरीच धनगर समाजाला काही द्यायचं असतं तर त्यांनी साडेचार वर्ष वाट पाहायला लावलीच नसती. धनगर समाजाला मुळातच शिक्षणाच्या करता आणि राजकीय आरक्षण त्या ठिकाणी पाहिजे होतं, तशा प्रकारचं आरक्षण त्यांनी दिलेलंच नाही. वसतिगृह ऑलरेडी वसतिगृहामध्ये आज देखील ती मुलं एन टी म्हणून भटक्यामध्ये ॲडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतात. हॉस्टेलचे वेगवेगळ्या पद्धतीनं झालेले आहेत. मध्ये मराठा समाजाला पण आरक्षण केलं, मागणी केली की लगेच त्यांना म्हणले तुम्हालाही हॉस्टेल प्रत्येक जिल्ह्याला बांधतो. यांनी मागणी केली की प्रत्येक जिल्ह्याला हॉस्टेल बांधतो. हॉस्टेल जिल्ह्याला बांधलं तर जास्तीत जास्त पाचशे मुलांचं तुम्ही हॉस्टेल बांधाल. जिल्हे किती आहेत? पस्तीस जिल्हे आहेत. पस्तीस जिल्ह्यामध्ये किती मुलं? हे निव्वळ लो लोकांची दिशाभूल करण्याचं काम आणि एक प्रकारे गाजर दाखवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं चाललेलं आहे. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की त्यांना ह्याच्यामध्ये कुठलंही काही करायचं नाही. त्यांनी मराठा आरक्षणाच्या बद्दल पण ठोस अशा पद्धतीचा निर्णय घेतला नाही, कारण मला बरीचशी मुलं भेटतात की आत्ता जी काही भरती आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या करता वेगळं आरक्षण त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही. त्याचबरोबर पोलीस पोलिसांची भरती त्याच्यामध्ये देखील जे काही नवीन बदल केलेले आहेत त्याच्यात विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांच्यावर अन्याय होतो, त्याच्याकरता मुलं मोर्चे काढतायत.
आणि आता इतके दिवस यांनी भरती केली नाही आणि आता पेपरला बातम्या यायला लागलेल्या आहेत की आम्ही आता भरती करतोय. आता आठ तारखेला आचारसंहिता लागेल, त्याच्यानंतर दोन महिने आचारसंहिता राहील, त्याच्या पुढं दोन महिने पुन्हा विधानसभेच्या संदर्भातलं अधिवेशन, बाकीची कामं होतील आणि त्याच्यानंतर ती आचारसंहिता लागेल. म्हणजे सगळा हा निवडणुकीचा सहा महिन्याचा काळ राहील. सहा महिन्यातले चार महिने आचारसंहितेमध्ये जातील. दोन महिन्यामध्ये काही लगेचच एखादी गोष्ट मान्य केली म्हणजे लगेच जी आर निघतात किंवा त्याचे लोकांना मदत होते असा कुठलाही गोष्ट त्याच्यामध्ये घडत नाही. पण ह्यांचा हा सगळा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलाही समाज आपल्यावर नाराज राहू नये त्याच्याकरता हा थोडासा मुलामा देण्याचं काम हे त्यांचं चाललेलं आहे.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.